म्हारोळा गावात दूध प्राशन केल्याने ग्रामस्थात भीतीचे वातावरण, वैद्यकीय अधिकारी यांनी ग्रामसभा घेऊन केले शंकेचे निवारण. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D news, आवाज जनतेचा. म्हारोळा, तालुका पैठण या गावात काही दिवसापूर्वी गायीच्या वासराला पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याच्या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गायीचे दूध पिणाऱ्या वासराचा मृत्यू झाला. या घटनेमुळे अनेकांनी दुधाच्या वापराबाबत शंका व्यक्त करून म्हारोळा गावातून पाचशेहून अधिक लहान मोठ्या ग्रामस्थांनी शासकीय रुग्णालयात जाऊन रेबीज लस घेतल्या. त्यांच्या शंकेचे निवारण करण्यासाठी स्थानिक आरोग्य विभागाच्या वतीने आयोजित ग्रामसभेत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित ग्रामस्थांना माहिती दिली. दुधामार्फत रेबीज संसर्ग होत नाही. रेबीज हा एक गंभीर आजार आहे जो विषाणूमुळे होतो. मानव तसेच प्राण्यांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतो. चावल्यामुळे किंवा ओरखडल्यामुळे हा आजार पसरतो. मात्र रेबीजची लस चावल्यानंतर किंवा संसर्गाच्या संपर्कात आल्यावर घेणे अत्यंत गरजेचे असते. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. दुधातून रेबीज संसर्ग होत नाही असे सविस्तर मार्गदर्शन केले. त्यामुळे भयभीत झालेल्या गावकऱ्यांना दिलासा मिळाला. यावेळी निलजगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील श्री डॉक्टर किशोर जाधव, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निलजगाव, अनुप खडसे, सामुदायिक अधिकारी, सुनील जाधव, आरोग्य पर्यवेक्षक, विजय गवई, आरोग्य सेवक, वसुधा चित्ते, आरोग्य सेविका, शीतल बारहाते, आशा, सुशीला मंडलिक, आशा कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टरांनी कुत्रा चावल्यास घ्यावयाची काळजी, लसीकरणाची गरज याबाबतही मार्गदर्शन केले. उपस्थित गावकऱ्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना अनेक शंका उपस्थित केल्या असून त्यांच्या शंकेचे समाधानकारक उत्तरही देण्यात आले. याप्रसंगी म्हारोळा गावचे सरपंच सविता जाधव, उपसरपंच रंगनाथ जिजा जाधव, ग्रामपंचायत सदस्य, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका व मदतनीस व गावकरी उपस्थित होते. या दरम्यान म्हारोळा येथे पैठण व चित्तेगाव पशुवैद्यकीय अधिकारी यांनी गावातील पाळीव जनावरांचे लसीकरण केले.
त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं दूरच राहा भैया, एक पंधरा दिवस. आता अठरा तारखेला महिना वासरू, अजून एक दहा दिवस समजा, है ना. गाईकडे लक्ष ठेवा, बाकी काही नाही. उन्हाळ्यात दूध पिताना जर वासराचे दात जर त्या गाईला लागले तर ठीक आहे, त्यात जंतू जखम झाली म्हणजे.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. A one C I D news, आवाज जनतेचा.